मांडावर
दोन दोन म्हणलंच होतं आपण, दोनच्या वर आहेच.
2.5 2.5
दोन आहे.
राईट.
दोन तर व्हायलाच पाहिजेत.
दोन झालेच. 200.
2.25,
नाही, 100 झाले ना.
हे काय जास्त मोठं झाड नाही घेतलं ना आपण.
2
शोधून काढलं असतं तर ते 8, 6, 7, 8 फुटवेवाला घेतलं असतं तर मग 2.5-3
2.5 किलो.
हां,
किलो जात होतं.
2 किलो 107 ग्राम.
200 आहे.
आता किती महिने कंप्लीट झाले या हळदीला?
आपली 5 जूनची लागवड आहे.
5 जून.
8 महिने जवळपास 20 दिवस झाले.
8 महिने किती झाले पण?
8 महिने 20 दिवस.
8 महिने 20 दिवस.
हे बा
बापरे, तरी ते तुटलंच हो.
हे
किती वर किती फुटवे होते याचे? 2 फुटवे होते ना? 2 का 3?
याला आपल्याला नाही 3 3 3 4 4 फुटे होती याला.
हे या झाडाला. हां, नाही नाही, याला या झाडाला आपण काढलेल्या.
याला ना, याला हो तरी 2-3 असतीलच.
3 फुटवे दिसायले ना त्याला.
हे बघा.
3-4 फुट
मग शेंगाची साईज पाहावरी कशी झाली खतरनाक.
चालू ठेवा ना.
चालूच आहे तरी.
नमस्कार,
नमस्कार सर,
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव केदार ज्ञानोबा जाधव, राहणार विडोळी, तालुका जिल्हा हिंगोली.
हां बरं, हे तुमचं हळदीचं शेत आहे.
हां, हे सर 30 गुंठे.
किती एकराचं, किती गुंठे आहे? 30 गुंठे आहे.
हो
मला वाटतं याच्या अगोदर आपण 2 व्हिडिओ घेतलेले आहेत, आहे की नाही?
हो हो
एक वेळेस तुम्ही होते आणि एक वेळेस तुमचे भाऊ होते, जे आपल्या हॉटेलमध्ये बसतात ते.
हो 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 हो.
2 व्हिडिओ आपण शेतकरी बंधू आपण अगोदर 2 व्हिडिओ यूट्यूबवर टाकलेले आहे अमोल भाऊच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. त्यावेळेस त्यांचे जे अनुभव आहे आपण बघितलेले आहेत. पण आज आपण प्रत्यक्ष हे हळदीचं बेड कसं तयार झालं, हळकुंड कसे तयार झाले, याचा आज स्पेशल व्हिडिओ घेतलेला आहे. आपण अगोदर एका ठिकाणचं हे काढलेलं आहे. तर दादा, ही हळद आता किती महिन्याची कंप्लीट झालेली आहे?
ही आपली 5 जूनची लागवड आहे, म्हणजे उद्या 5 तारखेला 9 महिने कंप्लीट होतात.
5 मार्चला 9 महिने पूर्ण.
म्हणजे आज 3 फेब्रुवारी,
हो, 3 मार्च.
3 मार्च.
3 मार्च, गजानन महाराजाचा प्रकट दिन.
हो,
आज 9 म्हणजे 9 महिने कंप्लीट होतील 2 दिवसानंतर.
2 दिवसाला 9 महिने कंप्लीट हाय आहे.
म्हणजे 9 महिन्याचं हे पीक आहे. 9 महिन्यामध्ये परिपक्व होऊन जाते.
हो,
कोणत्या व्हेरायटीचं बेणं आहे, म्हणजे जात कोणती आहे ती?
जात सेलम.
सेलम जातीचं हळद आहे.
हो
दरवर्षी तुम्ही हळद घेता? आता किती वर्षापासून घेताय?
हो, दरवर्षी म्हणजे तरी पण आम्हाला 10-12 वर्ष झाली.
10-12 वर्ष झाले. धन्वंतरीची ट्रीटमेंट करण्याचं तुमचं हे पहिलं वर्ष आहे.
पहिलं वर्ष.
धन्वंतरीची जे ऑर्गॅनिक ट्रीटमेंट आहे, जे आता बघा हे तुम्ही प्रोडक्ट वापरलेले आहेत शेतामध्ये तुमचे आपण घेतले, बरोबर आहे का?
हो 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 हो,
ऑलरेडी तुम्ही यूज केलेले आहेत. धन्वंतरीची हे शेतीचे प्रोडक्ट वापरण्याचं, ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरण्याचं हे पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ, पहिली
आणि तुम्ही हे धन्वंतरीचं प्रोडक्ट हळदीला वापरण्याचा निर्णय घेतला.
घेतला.
तर तुम्हाला दरवर्षीपेक्षा या वर्षीच्या हळदीमध्ये काय फरक वाटतो?
नाही, रिझल्ट आहे आणि याचा जे आतला गाभा बी आहे ते पूर्ण भरलेला आहे, परिपक्व झालेला आहे.
हां, परिपक्व झालेला आहे.
आणि पुन्हा कसं आहे, सालाच्या यावर्षी कसं पाण्याचं वातावरण हे ते बरोबर नसल्यामुळे त्या मानानं हळद खूप चांगली आहे. म्हणजे खूप चांगली.
म्हणजे वातावरण व्यवस्थित नसताना सुद्धा आपली हळद चांगली डेव्हलप झालेली आहे.
हां, हळद हो. हां.
दरवर्षीपेक्षा याला भाव जास्त भेटू शकतो आणि वजनामध्ये जास्त भरेल, घटणार नाही, है ना.
हो, जास्त घटत नाही हळद. नाही,
म्हणजे क्वालिटी तुम्हाला जी हळकुंडाची क्वालिटी दिसते शेतकरी बंधूंनो, हे बघा, हे क्वालिटी बघा हळकुंडाची.
हां, घटणार नाही हळद. हां.
आणि आम्ही एक हां
आणि आपण जे काढलेलं आहे हे बघा ना, 2 ते 3 फुटवे आहे फक्त, 3
हो.
2 ते 3 फुटव्यात आहे.
फुटव्याचं आहे. आणि याला हे बघा, त्याला काय म्हणतो त्याला, बंडा.
बंडा
बंडे पण 1 2 3 4 बंडे,
हां, गट्टू 4 आहे.
4 बंडे तयार झालेले आहे.
हे पाचवा एक,
हां
पाचवा हे इकडून
हो.
हे
हां.
आहे, आणखी 5 बंडे, 5 बंडे असून जी आपली मेन आपण जी जुनी शेंग
पाचवा एक.
नाही तर येरी कसं की शेतकऱ्याचं म्हणणं कसं, जास्त बंडा असला की शेंगाचं उत्पादन कमी होतं आहे.
लागवड केलेली आहे ती पण जबरदस्त राहिली.
हां, असं
नाही, असं काही नाही. आता हे पाहू
हां, तसं काही नाही.
काही नाही.
हां हां
शकतो ना आपण, जेवढं जास्त भरल तेवढं जास्त बंडे तयार व्हायलाच पाहिजे त्याला,
आता आपण हिचं वजन आपल्या दुकानावर गेल्यानंतर करू की अंदाजे हे किती भरते, त्याच्यानंतर आपल्याला अंदाज लागतो की याच्यामध्ये किती उत्पादन होऊ शकते.
हां. 2-2.5 किलोग्राम तरी असेल हे.
हा, तुमच्या आता तुमच्या हातामध्ये आहे, त्याच्या
आरामशीर 2.5 किलोच्या वर.
हां.
आमच्या हातात तर नाही आहे. आपण ज्यावेळेस प्रत्यक्ष मोजू
दोन. हो हो,
त्यावेळेस समजा.
त्यावेळेस लक्ष देईल. म्हणजे दरवर्षीपेक्षा तुम्हाला नक्कीच याच्यामध्ये फायदा होईल, भाव सुद्धा शिल्लक मिळणार आणि वजन सुद्धा शिल्लक भरणार.
फायदा झाला. हो हो, राहणार.
आता तुम्ही खर्चाच्या बाबतीत आपण विचारू. आता भरपूर जण बघितले की खूप खर्च करतात हळदीवर, कोणी कोणी 1 लाख रुपये खर्च करतो.
हो हो, मीच
हा.
आता या 30 गुंठ्यामध्ये
केलेला आहे, मीच केलेला आहे 40-40 45 हजार.
हा तर आता या 30 गुंठ्यासाठी धन्वंतरीचं आपलं औषध आणि काही थोडेफार रासायनिक खतं आपण वापरले, टोटल अंदाजे किती खर्च आलेला आहे?
हो हो. अंदाजे 23 ते 25 हजार रुपयापर्यंतच, 25च्या, हो, 25 हजाराच्या वर नाही.
25,000 रुपये.
कारण हो.
23 ते 25 हजार रुपये तुमचं आतापर्यंतचं कॅल्क्युलेशन आहे. म्हणजे आपलं
पण त्यामध्ये सर 2 वेळा खताचं व्यवस्थापन झालं, 4
हां
हां, त्यावेळेस. हो हो
ड्रिंचिंग झाल्या, 4 फवारण्या झाल्या,
4 ड्रिंकिंग झाले,
हो हो.
बेन प्रक्रिया झाली आणि ट्रॅपचं पण व्यवस्थापन होतं. या
हा ट्रॅप.
त्याच्यात त्याच्यात त्याच्यात
ट्रॅप पण लावला,
प्लॉटमध्ये आपण ट्रॅप पण लावले
हां,
म्हणजे
होते,
ते सर्व 25,000 सर्व आलं.
तुमच्या
रसशोषक किडीचं पण
25,000
पहिल्यापासून जी आपली जे नियोजन आहे, म्हणजे जे आपण हळद हे करून लावतो,
नियंत्रण केलं.
बेन प्रक्रिया करून.
बेनप्रक्रिया करून लावतो, तेव्हापासून ते आत्तापर्यंत शेवटच्या स्टेपपर्यंत सर्व आपल्याला 25,000 लोक खर्च आला.
हां, म्हणजे जवळपास 4-5 फवारण्या तुमच्या झाल्या, 4-5 वेळ ड्रिंचिंग झालं, कारण की बॅक्टरीज किट आपण दोनदा ड्रिंचिंग केलेलं आहे, सॉईल गार्ड मला वाटतं दोनदा ड्रिंचिंग केलेलं आहे, ते मायक्रोरिच पण ड्रिंचिंग केलेलं आहे, RPS-76 आपण बॅक्टरी सोबत सोडलं, सॉईल गार्ड सोबत सोडलं, मायकोरिच सुद्धा फवारलं, RPS-76 फवारलं, स्प्राउटरीच फवारलं
4-5 फवारण्या झाल्या, 4 वेळेस ड्रिचिंग झाली. हो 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 हो. RPS-76 सुद्धा सोडलेला आहे आपण. हो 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 हो
हा,
आणि आपलं स्टिकोरिच प्रत्येक फवारणीमध्ये वापरलेलं आहे.
हो हो हो. पूर्ण प्रत्येक प्रत्येक.
आणि दुसरा एक प्लस पॉईंट काय माहितीये का, बेन प्रक्रिया करून हळद लागवड केली, सरासरी 25 ते 27 दिवस हळद दिसायला लागतात.
हां,
हो हो.
आपली हळद 19 दिवसापासून 23 दिवसापर्यंत पूर्ण ताशी लागली होती आणि जमिनीतून निघलेली पूर्ण हळद आहे ही हिरवी निघली होती.
दिस पूर्ण निघली होती, निघली होती, निघली. हां, ते त्यातल्या त्यात
नंतर म्हणजे आपला 3-3.5 महिन्यांच्या हळद हिरवी करण्यासाठी आपण 2-2, 3-3 हजाराच्या फवारण्या घेतो, त्या पण घेण्याची गरज पडली नाही.
नाही. मुख्यतः कारण कसं, जे आपण उन्हाळ्यात काळ्या पाण्यावर हळद टाकतो ते जास्त उष्णता असल्यामुळं निघणारा कोंब हा पिवळा निघतो,
हो, पिवळा निघतो.
बरोबर.
पण आपला हिरवाच निघाला.
मे मध्ये आपण
म्हणजे आपण
हां
मला वाटतं जून मध्ये लागवड केली.
बेनप्रक्रिया केल्यामुळे तो तुम्हाला फरक दिसलेला आहे.
हां हो.
म्हणजे धन्वंतरीची जवळपास सर्व ट्रीटमेंट याला वापरलेली आहे.
हो, कारण बेनं प्रक्रिया केलेलं आपण ते पण वेस्टेज जाऊ दिलं नाही ना, ते पण ड्रिपनं सोडून दिलं.
रासायनिक खतं, रासायनिक खतं, रासायनिक फवारण्या किती प्रमाणात केल्या तुम्ही? म्हणजे 100 मधून किती प्रमाणात केल्या?
नाही, रासायनिक फवारणी नाही केली.
रासायनिक फवारणी केलीच नाही.
केलीच नाही.
याला फक्त रासायनिक खत वापरला, ते पण किती, 2 वेळेस, 2-2 बॅगा,
नाही, रासायनिक फवारणी केली नाही. 2 वेळेस.
म्हणजे शेतकरी बंधूंनो, बरेच शेतकरी म्हणतात की रासायनिक शिवाय पर्याय नाही, पण बघा या दादांनी फक्त रासायनिक खतच वापरलेलं आहे,
हां,
तेही
रासायनिक
ते लिमिटेड
लिमिटेड.
कीटकनाशक
नाही.
नाही,
वापरलेलं नाहीये. म्हणजे बुरशीनाशक असेल, कीटकनाशक
नाही नाही नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
असेल किंवा काही असेल, यांनी वापरलेलं नाहीये. सांगायचा अर्थ असा आहे, अमोल भाऊंनी जे मार्गदर्शन त्यांना सुरुवातीपासून केलं, म्हणजे ट्रॅप लावणं असेल, बीज बेनप्रक्रिया करणं असेल, सड लागू नये म्हणून आपलं सॉईल गार्डची ड्रिंचिंग असेल, खतं उचलण्यासाठी आपल्या जमिनीमध्ये जे अन्नद्रव्य उपलब्ध आहेत ते पिकाला उपलब्ध होण्यासाठी बॅक्टेरियाची ड्रिंचिंग असेल किंवा आपलं ग्रॅन्युअल वापरणं असेल, हे सगळं त्यांनी वापरलं, त्याचा हा परिणाम आहे.
हो हो
म्हणजे काही जण म्हणतात की बा एक फवारणी करून पाहतो, तसं होऊ शकत नाही.
हो, नाही नाही, शेवटपर्यंत म्हणजे
तुम्हाला जर करायचं असेल तर तुमच्याकडे असं म्हणणं आहे की तुमच्याकडे 10 एकर हळद असेल, आमचं म्हणणं आहे तुम्ही फक्त अर्धा एकरात, एका एकरात करा, सुरुवात करा
हा
तुम्हाला समाधान वाटल्यानंतर पुढच्या 10 एकराची ट्रीटमेंट करा.
धन्वंतरीचे.
नाही,
तर तुम्ही इतर शेतकरी जे आहेत त्यांना काय सांगू इच्छिता धन्वंतरीच्या औषधाबद्दल?
कारण याची ट्रीटमेंट केली ना म्हणजे एक तर बचत, खर्चात बचत होते, मालाचं उत्पादन वाढतंय आणि क्वालिटी मालाची चांगली राहते.
हां हां बरं, मग तुम्ही बोलता बोलता सांगितलं होतं की RPS-76 याच्यामधलं उरलं होतं, तर ते तुम्ही कशावर फवारलं?
हां, कपाशीवर.
कपाशीवर. तर तुम्हाला त्या फवारण्यामध्ये ते काय रिझल्ट दिसला?
हां, त्याचा रिझल्ट म्हणजे एकदम झाड ताजं तवानं आणि पात्याची संख्या जास्त लागली.
बरं, म्हणजे तुम्ही या धन्वंतरीच्या औषधाबद्दल खुश आहे.
हो,
इतर शेतकऱ्यांनी का धन्वंतरीचे औषध वापरून पाहायला हरकत नाही,
वापरायलाच पाहिजे.
बरं, औषधाचे जे आपण फवारणी वगैरे घेतो,
वापरायला पाहिजे.
हो,
याची फवारणीचे रिझल्ट आपल्याला किती दिवसात दिसतात? जसं रासायनिकच्या औषधाचे 10-10, 15-15 दिवस औषधाचे रिझल्ट दिसायला सुरुवात होतात लगेच.
याचे रिझल्ट 48 तासातच दिसून जातात बघणाराला.
निरीक्षण जर आपण व्यवस्थित केलं तर आपल्याला बरोबर.
हां, बघणाराला 48 तासात दिसून जातात. हां, आणि आता एखादा शेतकरी असेल किंवा आज फवारलं आणि 4-5 दिवस शेतातच नाही आला, त्याला काही इलाज नाही, पण 48 तासात रिझल्ट आहे.
म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस फवारणी केली असेल, ड्रिंचिंग केली असेल तर तुम्ही निरीक्षण करत राहिले, तुम्हाला त्याच्यामध्ये रिझल्ट लवकर दिसायला सुरुवात झालेली आहे.
हो हो, जाणवत गेला. हां, आपलं जर कुठं एखादं पान पांढरं वाटायला आपण जर फवारणी केली तर ते 48 तासातच नंतर पुन्हा कलर चेंज होतो.
हां, आपलं त्याच्यामध्ये क्वालिटी चेंज होते. तर शेतकरी बंधूंनो, जे आपलं वाशिम आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, परभणी आहे, या जिल्ह्यामध्ये ज्यांना धन्वंतरीचे प्रोडक्टची ट्रीटमेंट कोणत्याही पिकासाठी हवी असेल किंवा प्रोडक्ट हवे असतील तर अमोल भाऊ गांजरे हे हिंगोलीला राहतात आणि या भागामध्ये त्यांचं काम आहे. त्यांना तर शेतकरी बंधू अमोल भाऊ गांजरे यांना कॉन्टॅक्ट करू शकतात आणि धन्वंतरीच्या प्रोडक्टचं मार्गदर्शन घेऊ शकतात. मार्गदर्शनाकरता तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची फी घेतल्या जाणार नाही. मार्गदर्शन हे फ्री आहे. तुम्ही तुमच्या गावामध्ये धन्वंतरीच्या प्रोडक्टची माहितीची मीटिंगसुद्धा घेऊ शकता.